मी निलेश सोनवणे बोलतो आहे. काही दिवसापासून जे विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळामध्ये जो वाद निर्माण चालू आहे, तो जो वाद निर्माण आता बाबांनी पत्रकार परिषद घेतली, ते माझ्यावर जे खोटे आरोप लावले ते सर्व खोटे आरोप आहेत. कारण बाबाबरोबर मी सुद्धा फिरत होतो. आम्ही पाच लोकं मिळून आम्ही वर्गणी काढत होतो आणि फिरत होतो. वर्गणी जमा करून आम्ही जी बिल्डिंग बांधली, पाच सात लोकांनी मिळून त्याचे तिथे भरपूर प्रयत्न केला आहे आणि जी बिल्डिंग बांधली त्याच्यानंतर बाबा मला म्हणतायत की बाबा हा अध्यक्षपद मागतो, हे सगळं चुकीचं आहे. उलट बाबांनी मला सांगितलं की मी बाबांना म्हटलं, बाबा आता बघा अरुण भाऊंना पंधरा वर्ष झाले तर पुढचा अध्यक्ष कोण बनेल? तर बाबा म्हटले तू बन, एक काम कर, दोन लाख रुपये दे तू मला, तू बन अध्यक्ष. मी म्हटलं एम टी बाबा, हां एम टी रुले बाबा यांनी सांगितले की बाबा दोन लाख रुपये मला दे, मी तुम्हाला तुला अध्यक्ष बनवतो. मी म्हटलं बाबा मी दोन लाख रुपये कशाला देऊ, तुम्ही पंचवीस पंधरा वर्ष झाले तुम्ही सत्ता चालवताय, तुम्ही किती रुपये दिले? तर ते म्हटले मग दोन लाख रुपये तुला द्यावे लागतील, मग अध्यक्ष तुला बनवतो. मी म्हटलं मला अध्यक्षपद बनायचंही नाही आणि मी दोन लाख रुपये देणार नाही. मी माझी एकावन्न हजार रुपये पावती फाडून मी तुम्हाला मी जे मला समाजासाठी जे काम करायचं ते मी करीन. पण बाबांनी जे सांगितलं आहे की बाबा जे उपोषण बसलं आहे हे निलेश सोनवणे यांनी हा प्लॅन केलेला आहे, हा प्लॅन मी केलेला नाही आहे. बघा मला समाजाचं काम करायचं आहे. माझं एकच म्हणणं आहे की अध्यक्ष कोणालाही बनवा, पण जी खालची बिल्डिंग झालेली आहे ती वरची बिल्डिंग बिल्डिंग जी अर्धवट पडलेली आहे, जो आता अध्यक्ष बनेल त्यांनी ही अर्ध अर्धी जी बिल्डिंग आहे ती बनवून दाखवावी आणि त्याला अध्यक्षपद बनवावं. मी मला अध्यक्ष बनायचंही नाही, माझी बिल्डरशिप आहे. बघा मला भरपूर कामधंदा आहे माझ्या मागे. मी एक आहे, मला समाजाच्या फक्त लोकांची जी जेवणाची वरती व्यवस्था करायची आहे त्याच्यासाठी माझी तळमळ चालू आहे आणि मी यांच्यात राहून तीन वर्ष झाले काम करतो आहे. मी पूर्ण ताकद समाजाची बोर्डिंगला लावून टाकलेली आहे आणि तेव्हा ती बोर्डिंग उंच झालेली आहे. समाजांच्या लोकांच्या घरी जाऊन जी वर्गणी मागितलेली आहे त्याच्यात मी सुद्धा सामील आहे. माझ्याकडे सगळ्यांच्या वर्गणीच्या देणग्यांच्या पावत्या आहेत, फोटो आहेत, सगळं मी ठेवलेले आहेत. आणि बाबांनी उलट बाबांनी उलट काय काम केलं आहे की मी ते सांगतो तुम्हाला की बाबांनी नगरपालिकेत जाऊन जे आपल्या समाजाच्या उतार्यावर जे बारा लोकांचे नावं आहेत त्या ठिकाणी त्या बारा लोकांचे नाव बारा लोकं वारलेले आहेत आणि त्या लोकांचे नावं कट करून माझ्या मुलांचे नावं या ठिकाणी लावणे म्हणजे वारीस म्हणून. मला सांगा ती समाजाची वास्तू आहे, ती त्यांची घरची प्रॉपर्टी नाही आहे की माझ्या मुलांचे नावं लावा. बाबांनी त्या ठिकाणी जाऊन त्या साहेबांनी मला सांगितलं की एम टी रुले साहेब आत्ताच येऊन गेले की नावं चेंज करायचे आहेत काहीतरी तुमच्या समाजाच्या. मी म्हटलं नाही नाही, ते नावं बिवं काही चेंज करायचे नाही, ते लोकं वारले तसंच राहू द्या.
असं थोडी आहे, ती त्यांच्या घरची प्रॉपर्टी थोडी आहे. आणि त्यामुळे बाबांनी माझ्यावर ते आरोप जे लावलेत ते चुकीचे आहे. मला एकच आहे की अध्यक्ष कोणालाही बनवा. बघा, त्यांनी चुकीचा प्रश्न मांडला आहे की निलेश सोनवणेला अध्यक्ष बनायचं आहे म्हणून हे काम चाललं आहे, हे चुकीचं आहे. प्रमोद भाऊ आमचे समाजासाठी भरपूर तळमळ चालू आहे. प्रमोद भाऊंनी चार पाच कामं आता भरपूर केलेले आहेत, मोठे मोठे आहेत. आणि मला तरी वाटते की प्रमोद भाऊच ती वास्तू बांधू शकतील. माझं म्हणणं आहे की बघा, पंच्याहत्तर आता आमच्या कमिटीमध्ये जे वयस्कर लोक आहेत ते ना साठ वर्षाच्या वरील सगळे लोक आहेत. साठ वर्षाच्या वरील लोकांनी आता काम होणार नाही, त्यांनी जरा थोडासा आराम घ्यायचा आहे. उलट आम्हाला आम्हाला सपोर्ट द्या की बाबा तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट देतो. पण त्यांनी हे चुकीचं केलं आहे, कारण त्यांना घराणेशाही चालू केली आहे त्यांनी. फक्त त्यांचाच त्यांच्याच घरातला त्यांना अध्यक्ष बनायचं आहे. मला अध्यक्ष बनायचं नाही आहे, समाजाच्या कुठल्याही माणसाला चान्स द्या, मला अध्यक्ष बनायचं नाही. पण त्यांनी काय केलं आहे, त्यांना मी म्हटलं मग अध्यक्ष कोणाला बनवणार, ते म्हणतात मनोहर रुलेला बनवणार, ते आता रिटायर झाले. म्हणजे बघा, पहिला कोण झालं, त्यांच्याच घरातला बीडी सुतार डॉक्टर हे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर त्यांचाच मुलगा गोपाल रुले हे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर अरुण जाधवला बनवलं. अरुण जाधवला बनवलं कारण त्यांना माहिती आहे अरुण जाधव बिल्डरशिपवाले हे पैसे लावू शकतात. ठीक आहे, अरुण भाऊंनी पण काम केलं आहे, पंधरा वर्ष काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता त्यांचं म्हणणं आहे की मनोहर रुलेला बनवू, म्हणजे मनोहर रुले रिटायर झाले, आता मनोहर रुले पाच वर्ष राहतील, त्याच्यानंतर आपल्या किरण रुलेला बनवू. म्हणजे ही सी जी घराणेशाही जी चालू आहे ती घराणेशाही आपल्याला कुठेतरी थांबवायची आहे. समाजाच्या प्रत्येक माणसाला चान्स भेटला पाहिजे. अध्यक्ष असा झाला पाहिजे की जो समाजाला वेळ देऊ शकेल, ती समाजाची वास्तू जी अर्धवट आहे तिला पूर्ण केली पाहिजे, वॉल कंपाऊंड बांधलं पाहिजे, तिथे कॅमेरे लागले पाहिजे, आपल्या समाजाच्या लोकांचा खालती जे लग्न लागेल आणि वरती जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे. बस माझी हीच म्हणणं आहे. म्हणून आम्ही उपोषणाला बसलो होतो. आणि त्यांनी जो कारोबार केला आहे जो आजपर्यंत तो समाजाला अंधारात ठेवून केलेला आहे. बघा, तीस वर्ष झाले त्यांनी चेंज रिपोर्ट बनवला नाही. धर्मादायिकतामध्ये आम्ही कागद काढले तर त्या कागदावर मेलेल्या लोकांचे, आपले जुन्या लोकांचे नाव आहेत की जे आज वारलेत. आणि मग यांनी एवढ्या वर्ष झाले काय केलं यांनी, म्हणजे चेंज रिपोर्ट बनवला नाही, ते बांधकाम आपण केलं त्याची परवानगी काढली नाही. मला एकच समजत नाही की बाबा आपल्या समाजाचं जे वीस वर्ष नुकसान झालं आहे ते नुकसान आता ह्याच्या पुढे जो येणारा अध्यक्ष आहे ना तो करू शकणार नाही, म्हणून ते आम्ही कागद ओपन केलेले. आणि बाबांनी विड्रॉवल सुद्धा स्वतःच्या नावांनी विड्रॉवल केले, मुरलीधर त्र्यंबक रुले असे विड्रॉवलचे आमच्याकडे कॉपी आहेत आणि स्टेटमेंट आहे, आम्ही ती स्टेटमेंटसुद्धा दाखवू शकतो. समाजाने कोणी कोणाला जर का विचारायचं असेल, ही बातमी बघून जर का फोन करा आम्हाला, आम्ही त्यांना स्वतःहून आम्ही स्टेटमेंट दाखवू की बाबांनी विड्रॉल स्वतःच्या नावाने केलेले आहेत. ते आमच्या आम्ही स्टेटमेंट लावले होते उपोषणच्या वेळेला, आम्ही बॅनरवर तो स्टेटमेंट ठेवलेलं आहे, सगळे कागद झालेले आहेत. त्यांनी आता काय केलं आहे की बाबा धर्मादायिकतामध्ये अर्जदार म्हणून लिहिलेलं आहे, ते अर्जदार नव्हते. बघा, समाजाला समाजाला लक्षात ठेवा, समाजाची ते दिशाभूल करतायत. ते अर्जदार नव्हते, ते एक अध्यक्ष आणि अरुण जाधव होते आणि सचिव एम टी रुले होते.
आता त्यांनी तिथे धर्मादायिकतामध्ये काय लिहिलं आहे की ती तिथे पडीक जमीन आहे, तिथे पडीक जमीन नाही आहे, तिथे दोन मजली इमारत बांधली गेलेली आहे आणि तिची परवानगी काढलेली नाही. त्याच्यानंतर ते बघा तुम्हाला मी त्यांनी पी डी एफ टाकली, उलट वकिलांनी पी डी एफ टाकली आहे ना, ते ते चांगली गोष्ट आहे. त्या पी डी एफमध्ये लिहिलेले आहे पॅरेग्राफ नंबर चारमध्ये की इथे धर्मादायिकतामध्ये आमच्या संस्थेची कुठलीही नोंद नसल्यामुळे आम्हाला काहीही व्यवहार करता आले नाही, पण आमच्याकडे चोवीस लाखाची स्टेटमेंट पूर्ण वीस पानांची आमच्याकडे आहे, आम्ही धर्मादायिकताला सादर केलेली आहे आणि धर्मादायिकता जो निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे. धर्मादायिकताचा माणूस येईल, निवडणूक करेल आणि तो अध्यक्ष बनेल. आमची काही मागणी नाही की आम्हाला अध्यक्षपद पाहिजे. हे बाबा सगळं खोटं म्हणतायत. त्यांचं एकच म्हणणं आहे की त्या समाजाच्या बोर्डिंगची चावी ही आमच्या घरात लागली पाहिजे. हे कधीच होऊ शकणार नाही. आता वीस वर्ष झाले त्यांना बोलणारा कोणी आलं नाही, पण मी त्यांच्यात राहून काम करून चुकला आहे. मला त्यांची पूर्ण शाळा समजलेली आहे की ते घरी बसून काय करताय काय नाही सगळं त्यांना. त्यांचा मुलगासुद्धा म्हणतो की मला वारसा चालवायचा आहे, गोपाल रुले म्हणतो वारसा चालवायचा. असं नाही ना, समाजाच्या सगळ्या माणसांना, समाज बांधवांना सगळा चान्स भेटला पाहिजे. जो चांगला माणूस आहे त्याला अध्यक्ष बनवा, माझी काही हे नाही. फक्त माझं एकच म्हणणं आहे की जो आजपर्यंत गैरव्यवहार जो झाला, जे अंधारात काम चालू होतं आणि आम्ही जे उपोषण केलं, आम्ही सगळे पेपर काढून आणलेले, आम्ही सगळे पेपरनी पेपरनी काम चालू आहे. आम्हाला इनलिगल काम करायचं नाही, समाजाचं नुकसान करायचं नाही आहे. बस माझं हेच म्हणणं आहे.